निश्चितपणे मी या ठिकाणी महायुतीने जो दिलेला उमेदवार आहे मी त्यांचं काम करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन परिवर्तन विकास आघाडी ही सुधाभाऊंनी निर्माण केलेली आघाडी आहे. मी त्यात कामही करत नाही, मला त्यात काम करण्याची इच्छाही नाही, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून त्या ठिकाणी जाहीर करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांचा महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी जाहीर करतोय की मी महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मदत करणार आहे. त्याच्यामुळं कोणीही मनात गैरसमज समज करून घेऊ नये की मी सुधाभाऊंचं काम करतोय किंवा मी नितीन सावंतचं काम करतोय. मी या ठिकाणी जाहीर करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीचा दिलेला उमेदवार सन्मान श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचं मी या ठिकाणी काम करणार आहे आणि या ठिकाणी ते मी जाहीर करतोय. कारण गेल्या पाच वर्षाचा विचार करता सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी जो विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे दोन हजार नऊशे कोटींचा, तो विकास काम पाहता जनता त्यांच्या समोर त्यांच्या जवळ आहे, त्यांच्या त्यांच्या सोबत आहे आणि जनतेला सर्व जन, जनतेला असं वाटतंय की महायुतीचे उमेदवार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे पुन्हा एकदा दुसऱ्या पर्वाचं नेतृत्व करावं आणि राहिलेली जी कामं आहेत कर्जत खालापूरची ती कर्जत खालापूरची कामं पूर्णत्वास नेऊन या कर्जत खालापूरचा नव्हे नव्हे तर रायगड जिल्ह्याचा विकास करावा म्हणून सर्वांनी त्यांना अनेक पक्षांनी त्यांना पाठिंबाही दर्शवलेला आहे. आणि म्हणूनच मी सुद्धा या ठिकाणी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या माध्यमातून माझा आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी दर्शवतोय. रायगडचे खासदार सन्माननीय श्री सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार आणि यांच्या आदेशानुसार मी अमित देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळचे माजी नेते सन्माननीय श्री सुधाभाऊ घरे यांच्या नेतृत्वाखाली मी कर्जत या जनसंपर्क कार्यालयामध्ये पक्ष प्रवेश केला होता. माझ्या अनेक चाहत्यांच्या समोर चाहत्यांच्या समवेत माझे सर्व जीवाभावाचे विश्वासू आणि सगळेच मला सहकार्य करणारे, माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे मित्र बंधू कार्यकर्ते या सर्वांना एकत्र घेऊन मी त्या ठिकाणी खालापूर तालुक्यातला सर्वात मोठा पक्ष प्रवेश केला होता. त्या पक्षप्रवेश केल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये निश्चितपणे विषय घेतला होता आणि मी अगदी जाणीवपूर्वक विषय मांडला होता की मी भाष्य केलं होतं की मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत असताना मी सन्माननीय रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार मी या पक्षामध्ये प्रवेश करतोय, किंबहुना या पक्षात येतोय. त्यांचे माझे जवळचे संबंध आहेत तटकरे साहेबांचे, अनेक वेळा माझे त्यांच्या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि त्यांच्या सूचनेनुसार त्यांचा संपर्क झाला, त्या सूचनेनुसार मी या पक्षामध्ये सुधाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली कर्जतमध्ये कर्जत खालापूरमध्ये पक्षप्रवेश केला.
त्यानंतर प्रत्येक उमेदवारांच्या चढाओढी होत्या, प्रत्येकाला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायची होती. त्याच्यामध्ये महायुतीचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनाचे नितीनदादा सावंत असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सन्माननीय सुधाभाऊ घारे हे सुद्धा इच्छुक होते. पण मध्यंतरीच्या काळामध्ये काही पाठीमागचे दिवस आपण बघितले तर महायुतीकडून म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीच्या माध्यमातून सन्मान्य महेंद्र शेठ थोरवे साहेब यांना महायुतीचं उमेदवारी डिक्लेअर झाली, त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळं सन्मान्य सुधाभाऊ घारे आपल्याला महायुतीतनं तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत त्यांनी अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हितचिंतकांसमोर घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना त्यांनी बाहेर जाण्याची भूमिका घेतली आणि सर्वांचा पक्ष राजीनामा दिला. पण त्यावेळी त्यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. ज्यावेळी त्यांची मीटिंग पत्रकार परिषद झाली कर्जत या जनसंपर्क कार्यालयामध्ये, त्या कार्यालयामध्ये मी उपस्थित नव्हतो, किंबहुना मला त्या ठिकाणी बोलावलं गेलं नाही किंवा निमंत्रणही दिले गेले नाही. जर एखादा नेता किंवा एखादा पदाधिकारी ज्यावेळी पक्षप्रवेश करतो त्यावेळी मला पक्षप्रवेश केल्यानंतर माजी खालापूर तालुका अध्यक्ष संतोषजी बैलमारे यांनी कर्जत खालापूर प्रवक्तेपद जाहीर केलं आणि जर एखाद्या पदाधिकाऱ्याला ते पद देत असताना दिल्यानंतर त्याच्यावर जर जबाबदारी देत नसतील किंवा त्याला कुठल्या मीटिंगमध्ये पत्रकार परिषदेमध्ये जर बोलावलं जात नसेल तर आपण आपली किंमत समजली पाहिजे. त्याच्यामुळं त्या पत्रकार परिषदेला मी उपस्थित नव्हतो, त्या पत्रकार परिषदेला मी कुठल्याही पक्षाचा राजीनामा दिला नाही. त्याच्यामुळं आज ह्या निमित्ताने ह्या पत्रकार परिषदेत मी जाहीर करतोय की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्माननीय सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार आलो होतो. त्याच पक्षामध्ये या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय, यापुढे मी काम करणार आहे. त्याच्यामुळं पक्ष हा सुद्धा भाऊंनी सोडलेला आहे, मी त्याच पक्षात आहे आणि मला त्याच पक्षाचं काम करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम करतोय. महायुतीमध्ये सन्माननीय भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेना शिंदे गट सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आणि भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम चालू आहे. आणि महायुतीचं काम चालू असताना त्यांनी सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांना उमेदवारी कर्जत खालापूरची डिक्लेअर केलेली आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पार्टीचा जर मी एखादा पदाधिकारी या ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून जे महायुतीचं उमेदवार डिक्लेअर झालेलं आहे त्या महायुतीच्या उमेदवाराचं मला काम करणं माझं मी धर्म समजतो आणि माझं कर्तव्य समजतो.